हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, 16वा हप्ता म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता हा वाटप कधी होतो याची उत्कंठा महाराष्ट्रातील बहिणींना लागलेली आहे. त्याचपूर्वी लाडक्या बहिणींनो, 9% लाभार्थ्यांची संख्या वितरण घटलेले आहे. म्हणजेच काय, लाडक्या बहिणींनो, पात्र बहिणींची संख्या कमी झालेली आहे. RTI द्वारे माहिती समोर आलेली आहे. अपात्र बहिणींची संख्या वाढणार आहे, पात्र बहिणींची संख्या कमी होणार आहे आणि अपात्र बहिणींची संख्या वाढणार आहे. मग हा RTI काय असतो लाडक्या बहिणींनो, अपात्र बहिणींची संख्या खरंच वाढली आहे का, सगळे इन्फॉर्मेशन आलेली आहे आणि हे तुम्हाला आता मी सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून समजून सांगणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कारण की तुमचंही नाव या यादीमध्ये असू शकतं. म्हणून लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींपर्यंत व्हिडिओला पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक बहिणीला माहिती पडेल की 9% लाभार्थ्यांची संख्या आणि वितरण घटलेले आहेत, म्हणजे तो आकडा किती आहे, सगळंच मी तुम्हाला या ठिकाणी समजून सांगणार आहे. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, RTI म्हणजे काय? RTI ला मराठीमध्ये माहितीचा अधिकार असं म्हणून ओळखलं जातं. माहितीचा अधिकार, माहितीचा अधिकार. इंग्लिशमध्ये याला राईट टू इन्फॉर्मेशन असं म्हणून ओळखलं जातं. राईट टू इन्फॉर्मेशन म्हणजेच काय, जे सरकारी कामकाज सुरू असतं योग्य पद्धतीने काम करतं की नाही, त्याच्यामध्ये करप्शन होतं का, याबद्दल भारतातील सगळ्याच लोकांना हा अधिकार आहे की सरकारकडून तुम्ही इन्फॉर्मेशन मागून घेऊ शकता. असंच आपल्या महाराष्ट्रातील एक ऍक्टिव्हिस्ट आहे, त्यांनी सरकारकडे RTI file केला आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला 9% लाभार्थ्यांची संख्या आणि वितरण घटलं हे समोर आलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा लाभ भेटलेला नाही, म्हणजेच तुम्ही काय अपात्र यादीमध्ये आलेले आहेत, तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच जून, जुलै, ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या बहिणी अपात्र ठरल्या होत्या त्यांनी सुद्धा कमेंट करा, कारण आता पुन्हा संख्या वाढणार म्हणजे वाढणार लाडक्या बहिणींनो. त्यानंतर लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही बघा, सविस्तर माहिती देणार आहे मी तुम्हाला. एप्रिल 2025 मध्ये लाभार्थी बहिणींची जी संख्या होती ती होती 2 कोटी 47 लाख आणि हा जो नंबर आहे लाडक्या बहिणींनो, 2 कोटी 47 लाख हा सर्वाधिक नंबर आहे की एप्रिल महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये इतका जास्त वाटप करण्यात आला होता लाडक्या बहिणींना, बरोबर. मग आता RTI द्वारे म्हणजे राईट टू इन्फॉर्मेशन द्वारे काय झालेलं आहे, आपल्या समोर एक सरकारनेच इन्फॉर्मेशन दिलेली आहे की जून 2009 मध्ये, सॉरी जून महिन्यामध्ये, जून 2025 मध्ये 9% लाभार्थ्यांची संख्या आणि वितरण घटले आहे. जून मध्ये किती पर्सेंट? 9%. जर तुम्ही आता लाडक्या बहिणींनो प्रयत्न केला, की 2 कोटी 47 लाख बहिणी, जर तुम्ही याचा जर 9% काढलं तर ऑलमोस्ट लाडक्या बहिणींनो ऑलमोस्ट 25 लाख अपात्र बहिणी ठरतात. 25 लाख अपात्र बहिणी ठरतात. आणि तुम्हाला मी नेहमी सांगितलं होतं, तो नंबर होता लाडक्या बहिणींनो 27 लाख लाडकी बहिणी अपात्र ठरल्या होत्या जून, जुलै, ऑगस्ट महिन्यामध्ये. आणि आपण त्या बहिणींच्या मागणीसाठी आजही सरकारसमोर झडतोय. म्हणजेच काय, जी RTI ने इन्फॉर्मेशन मिळवलेली आहे, सरकारनेच इन्फॉर्मेशन दिली आहे की एप्रिलमध्ये सर्वाधिक तो नंबर होता, जून मध्ये काय केलाय 9% जो डाटा आहे तो काय केलाय सरकारने आहे. लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो. मग त्यानंतर जर तुम्ही बघितलं असेल 2025-26 साठी सरकारने काय केलेलं आहे, 36,000 कोटीची तरतूद दिलेली आहे. 36,000 कोटीची, 36,000 कोटीची तरतूद सरकारने कोणाला दिली आहे, लाडकी बहीण योजनेसाठी सर. पण जर तुम्ही बघितलं असेल लाडक्या बहिणींना एका वर्षामध्ये किती पाहिजे, 43,000 कोटी. मग जर तुम्ही म्हणाल तर किंवा दादा 36,000 कोटींची तरतूद सरकारने केलेली आहे आणि गरज किती आहे रे, 43,000 कोटी, 43,000 कोटी. मग आता 4 आणि 7, 4 आणि 3 म्हणजे 7,000 कोटी कुठून काढणार आहे सरकार? सरकारने तरतूद केली आहे 36,000 कोटीची, पण गरज किती आहे 43,000 कोटीची. तर लाडक्या बहिणींनो आता हे 7,000 कोटी कुठून काढणार आहे सरकार, तर तुमचं अपात्र करू शकतात. तर लाडक्या बहिणींनो तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना, कोणत्या कोणत्या बहिणींना लाभ भेटलेला आहे नक्की मला सांगा, बरोबर, सप्टेंबर महिन्याचा, कारण तुमचं नाव सुद्धा त्या यादीमध्ये असू शकतं लाडक्या बहिणींनो, अपात्र यादीमध्ये. म्हणून बघा दर महिन्याला सरकार 340 कोटी वाचवणार आहे, 40 कोटी. तर हा नंबर तुम्ही वर्षाच्या अखेरीस काढला तर लाडक्या बहिणींनो अप्रॉक्सिमेट 3,500 कोटी, बरोबर, 1000 कोटी इथून सरकार वाचवणार आहे त्या 25 लाख बहिणींमधून. सोबतच तुम्ही जर बघितलं असेल तुमच्या समोर सुद्धा eKYC मधून 70 लाख बहिणी अपात्र ठरणार आहे याचीही इन्फॉर्मेशन हे आलेली आहे. 70 लाख बहिणी म्हणजेच काय, सरकार काय करताय लाडक्या बहिणींनो, आता तो त्यांनी 36,000 कोटीचा निधी त्या लाडकी बहीण योजनेसाठी दिलेला होता, त्याच निधीमध्ये सगळ्याच बहिणींना वाटप व्हावा असं सरकार म्हणत आहे. म्हणजे सरकार लाभार्थ्यांची संख्या अजून कमी करणार आहे. जो तिजोरीवर ताण येतोय सरकारच्या, 7,000 कोटी लाडक्या बहिणींना द्यायचे आहेत, म्हणून सरकार काय करताय, अपात्र करत आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला इथे जागं होणं गरजेचं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, सरकारला तुम्ही ठामपणे सांगायला पाहिजे की जर तुम्ही आम्हाला अपात्र ठरवणार असाल तर आम्ही तुम्हाला निवडणुकीमध्ये सुद्धा अपात्र ठरवू. ही मागणी लाडक्या बहिणींनो मी आता सरकारकडे करतो. कारण जर तुम्ही हातावर हात जर देऊन राहिलात, तुम्ही सुद्धा आज पात्र असाल तर उद्या अपात्र ठरणार आहेत. कारण की जो एक्स्ट्रा ताण तिजोरीवर येत आहे तो कमी करण्यासाठी लाडक्या बहिणींनो तुम्हाला अपात्र करणार आहे. जर तुम्ही बघितलं असेल, सरकारने वेगवेगळे निकष लावून वेगवेगळे निकषच्या माध्यमातून अनेक लाडक्या बहिणींना अपात्र केलं होतं जून ते ऑगस्ट महिन्यामध्ये. सोबतच सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा नंबर आला होता. काही बहिणींना लाभ दिला जाणार नाहीये. मग लाडक्या बहिणींनो जर असंच होत राहिलं तर आज नाही उद्या आता सरकार बंदच करेल. म्हणजे आज तुम्हाला जरी सप्टेंबर किंवा ऑक्टोबरचा हप्ता भेटेल आणि त्याचबरोबर तुम्हाला पुढचेही हप्ते भेटेल, पण नेक्स्ट भेटणार आहेत का लाडक्या बहिणी? म्हणून तुम्हाला इथे हातावर हात देऊन बसलं तर आपल्याला काहीच होणार नाही. लाडक्या बहिणींनो मागणी करा आणि 100% मागणी करू. तुम्ही जर बघितलं असेल, तुमच्या मनामध्ये अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाले असेल, तर आतापर्यंत जर तुम्ही पहिले 5 ते 6 महिने बघितले असेल लाडक्या बहिणींनो, तिथे सरकार काय करायचं, महिन्याच्या शेवटी किती बहिणींना लाभ सरकार द्यायचं त्याबद्दल सविस्तर पोस्ट केलं जात होतं. हे महाराष्ट्राच्या आदिती तटकरे मॅम आहे, आपले मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री साहेब आहे, हे फेसबुकला पोस्ट करायचे आणि किती बहिणींना वाटप केला त्याबद्दल माहिती द्यायची. पण गेल्या काही महिन्यांपासून याबद्दलची काहीही इन्फॉर्मेशन नाही की किती बहिणींना लाभ भेटतो, खरंच बहिणी पात्र आहेत की अपात्र असून सुद्धा लाभ भेटतो. त्याचबरोबर इथे कोणतं करप्शन तर सुरू नाहीये, तसं सगळ्याच डिपार्टमेंटमध्ये करप्शन आहे. तर लाडकी बहीण जो लाभ आहे किंवा लाडकी बहीण योजना याच्यामध्ये तर मोठं करप्शन नाहीये, करप्शनचं जाळं नाहीये. तर हे सुद्धा इथे लाडक्या बहिणींनो मागणी करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून मी सरकारकडे माझ्या लाडक्या बहिणींकडनं मागणी करतो की महिन्याच्या शेवटी किती बहिणींना लाभ भेटला हे सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी आम्हाला सांगावं, जेणेकरून लाडक्या बहिणींच्याही लक्षात येईल की किती बहिणी आता पात्र आहे आणि किती बहिणी अपात्र आहे. त्याचबरोबर मी सरकारकडे अजून एक मागणी करतो की बाबा जो तुमचा निधी आहे तो निधी वाढवा, लाडक्या बहिणींची संख्या कमी का.
लाडक्या बहिणींची संख्या कमी करू नका, अन्यथा तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्येच म्हणत नाही, लोकसभा निवडणुकीमध्ये, विधानसभा निवडणुकीमध्ये म्हणतो, तुम्हाला पराभवाचा सामना करावा लागेल. कारण की माझ्या लाडक्या बहिणी आता सरकारला वैतागलेले आहे, लाडक्या बहिणांना वैतागलेले आहेत. कारण लाडके भाऊ म्हणतात भाऊबीजीचं गिफ्ट मिळणार म्हणजे मिळणार, मी लाडकी बहीण ही बंद होऊ देणार नाही. दादाचा वादा कधीच न तुटणारा, पण दादाचे वादे प्रत्येक ठिकाणी तुटत आहे. म्हणून माझ्या लाडक्या बहिणींच्या मनामध्ये त्या लाडकी बहिणीच्या संदर्भात किंवा दादांच्या संदर्भात अनेक असंतोष निर्माण झाले, अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. हे प्रश्न जर सरकारला संपवायचे असतील तर लाडक्या बहिणींची संख्या कमी करू नये. त्या लाडक्या बहिणींना परत पैशांची गरज आहे, त्या योजनेची गरज आहे, त्यांना तो लाभ भेटावा, मागणी आपली सरकारकडे असणार आहे. आणि त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो, मला सर्वात महत्वाची गोष्ट सांगतो. काल 28/10/2025 ला मंत्रिमंडळाची परिषद भरली. मी सुद्धा काल मुंबईमध्येच होतो. मी महिला व बाल विकास विभागाला काल भेट दिली मुंबईला. लाडक्या बहिणी KYC ची तारीख जाहीर झालेली आहे. ती तारीख आहे 18 नोव्हेंबर. तारीख आहे 18 नोव्हेंबर 2025. आणि जर तुम्ही बघितलं असेल 18 सप्टेंबर 2025 ला आदिती तटकरे मॅमनी त्यांच्या फेसबुक हँडलला सांगितलं होतं की 2 महिन्याच्या eKYC करायची आहे, तर ही ऑफिशियल डिक्लेअर झाली आहे 18 नोव्हेंबर 2025 पर्यंत. आणि ज्याही बहिणींची KYC रखडलेली होती, तो सेकंड OTPचा प्रॉब्लेम होता, वडील आणि पती, त्यांच्याबद्दल या शनिवारपर्यंत वेबसाईटला म्हणजे ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला तुम्हाला बायपासचं ऑप्शन उपलब्ध होणार आहे. ज्या बहिणींची KYC चुकली त्या बहिणींबद्दलही सुद्धा मोठी लीडचं ऑप्शन येणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, हे संपूर्ण व्हिडिओ मी त्यासाठी आणलेला आहे. तर 9% लाभार्थ्यांची संख्या कमी झालेली आहे. 25 लाख बहिणी आता ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये अपात्र असणार आहे, त्यांना ऑक्टोबरचा हप्ता भेटणार नाही आहे. आणि ज्या बहिणींना आता जर हप्ते असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सपोर्ट करा, जेणेकरून लाडक्या बहिणींना ज्या 25 लाख बहिणी अपात्र होत्या आता सप्टेंबर, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर महिन्यांमध्ये ऑक्टोबरचा भेटणार नाही, तर हा जी संख्या आहे कमी व्हायला पाहिजे अपात्र बहिणींची, तर सपोर्ट करा, अन्यथा काही नंबर उद्या त्या ठिकाणी येणार आहे. म्हणून कमेंट बॉक्समध्ये लाडक्या बहिणींना सपोर्ट लिहा, सपोर्ट, जेणेकरून हा व्हिडिओ जेव्हा महाराष्ट्रातील तमाम बहिणी बघेल, सरकारपर्यंत सुद्धा पोहोचेल, त्यांना समजून येईल. निवडणुकीमध्ये स्थानिक स्वराज्य असो, विधानसभा असो, विधान परिषद असो किंवा लोकसभा असो, तर सरकारला आपण त्यांची जागा आहे ते दाखवून देणार आहे, दादांना सांगणार आहे आपण, जर तुम्ही आमचा लाभ बंद केला तर आम्ही नाही किंवा जिंकू.
म्हणून लाडक्या बहिणींना सपोर्ट करा, एवढीच मागणी करतो. आता मागण्या मी सरकारपर्यंत पोहोचवल्याच, आजही व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचत आहे. इन्फॉर्मेशन महाराष्ट्रातील तमाम बहिणी, जेणेकरून आपली जी मागणी आहे ती लाडक्या बहिणींना.